श्री स्वामी समर्थ. इथे Shravani recipe मध्ये तुम्हाला आज काजूचे मोदक बनवून दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर असे होतात आणि पटकन होतात. जास्त वेळ, अगदी दहा मिनिटात हे मोदक तयार होतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर आपण वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला बाप्पासाठी आज आपल्याला काजूचे मोदक बनवायचे आहेत. इथे मी एक वाटी काजू घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये टाकून आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून वाटून घेऊ शकता. हा काजू एक वाटी काजू आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. छान बारीक असा मी काजू वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक वाटल्यास याला चाळायची अजिबात गरज नाही. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. अजिबात आपल्याला पाक वगैरे करायची गरज नाहीये. आता हे बारीक वाटून घेतलेले काजू आहेत ना, थोडं साईडला ठेवून आपण साखर दळून घेऊया. इथे मी त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली, ते मिक्सरमध्ये दळून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक होतात. छानपैकी बारीक असं दळून घेतलेली मी साखर. आता जे काजू आपण बारीक केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये हे साखर मिक्स करून घेऊया. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी टाकू शकता साखर. इथे छोटं पॅकेट मिल्क पावडर टाकणार आहे मी. तर त्याच्यावरती आपल्याला एक दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. आता हे तूप टाकल्यानंतर ना मिक्स करून घेऊया काजू, साखर आणि मिल्क पावडर. आता याच्यावरती काय करायचं आपल्याला, थोडं थोडं करून पाणी सॉरी थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आहे. म्हणजे एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी एक चमचाभरच दूध लागलेलं आहे. जास्त दूध टाकू नका, नाहीतर पातळ होतं बॅटर आपलं. पाहू शकता इथं मस्त असं घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला मोदक बनवून घ्यायचे. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे चिटकणार नाहीत आपले मोदक. आणि याच्यावरती आपल्याला एक केसरची काडी ठेवून घ्यायची, एक दोन एक दोन केसरच्या, म्हणजे सजवायसाठी आपल्याला मोदक. हे बघा, अशा पद्धतीनं केसर ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं आणि असं थोडं हाताने खालून असं दाबून घ्यायचं, म्हणजे छान असा मोदक तयार होतो. आणि हे साईडला येते ना, ते काढून घ्यायचं असं, म्हणजे छान आकार येतो मोदकला.
आता का बघूया. हे बघा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. हे बघा किती पाकळ्या पण किती छान आलेले आहेत आणि केशरमुळे आणखीन सुंदर वाटतंय मोदक. अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घ्यायचे किंवा तुम्हाला मोदकामध्ये काही सारण भरायचं असेल ना मध्यभागी तर भरू शकता पाठीमागून सारण टाकून. केशरची काडी तुम्ही नंतर पण लावू शकता, आधी असं सारण भरून पण चालतं. एका ह्याच्यावर भरलं तरी चालतं, दोन्हीवर भरलं तरी बी चालतं थोडं थोडं. आता हे असं बंद करून घ्यायचं आणि साईडचं काढून घ्यायचं, पाठीमागून बोटाने थोडंसं दाबून घ्यायचं. नाही का, पूर्ण काढून घेतलेलं मी साईडचं, अलगद असं काढून घ्यायचं. हे बघा किती छान झालेलं आहे बघा. अशाच पद्धतीनं तुम्ही सगळे मोदक बनवून घ्या आणि वरतून आपण केशरची काडी लावायचं नंतर. हे बघा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपले काजूचे मोदक तयार आहेत. खूप छान आणि पटकन असे होतात. बाप्पाला दाखवण्यासाठी तुम्ही करू शकता. इथे मी अकरा मोदक केलेले आहेत, तुम्ही एकवीस पण करू शकता. जरा जास्त घ्यायचे काजू आणि करायचं, छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार. हे बघा अशा पद्धतीनं तयार आहेत.